नमस्कार मित्रांनो, राज्यात एक रुपयात पिक विमा बंद झाल्यानंतर सुधारित पिक विमा योजना चालू केली आहे. या पीक विम्यातील सर्वात महत्त्वाची आणि मोठी अट म्हणजे जर तुम्ही या पिक विमा योजनेत चुकीचा पिक विमा भरला तर तुमचं आधार कार्ड हे ब्लॉक केले जाणार आहे. म्हणजे शासकीय कामासाठी हे आधार कार्ड तुम्हाला पुन्हा पाच वर्षापर्यंत वापरता येणार नाही. मग प्रश्न असा निर्माण होतो की या पाच वर्षात समजा जर कर्जमाफी झाली तर तुम्हाला ती कर्जमाफी मिळे मिळेल का? हा खूप मोठा प्रश्न आहे. कारण आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत ते मागील कर्जमाफीच्या वेळेस कर्जमाफी देण्या अगोदर त्यांनी ई के वाय सी करायला लावलेली होती. त्यामुळे जर हे आधार कार्ड शासकीय कामासाठी ब्लॉक केले तर कर्जमाफी सुद्धा तुमची रद्द होऊ शकते, हे प्रामुख्याने लक्षात घेण्यासारखे आहे. त्यामुळे शक्यतो चुकीचा पिक विमा भरू नका असं माझं आवाहन आहे. कारण तुमचं समजा पाच एकर क्षेत्र असेल, दोन एकर सोयाबीन असेल, दोन एकर दुसरे काही उडीद मूग असेल, तर जे पीक आहे तेच फक्त भरा. जर तुम्ही चुकीची माहिती दिली आणि जर शासनाने त्याची पडताळणी केली किंवा कारण आपल्याला तर माहितच आहे, आपल्या आपले वाईट चिंतणारे म्हणजे आपले जवळचे असतात, ते जवळचे कधीही काड्या करू शकतात आणि हे डायरेक्ट दीड दोन लाखाचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे सावध राहा आणि चुकीचा पिक विमा भरू नका अशी नम्र विनंती आहे. त्याबरोबरच तर हा तुम्ही एक काम करू शकता की फक्त तुम्ही पीक पाहणी करू शकता. पीक पाहणी करून सोडून द्या. शासकीय अनुदान समजा मंडळात नुकसान झाली, गारपीट झाली, कुठं मंडळ पूर्णच बाधित झालं तर शासकीय अनुदान मिळेल तेवढ्यावर समाधान माना आणि विषय सोडून द्या. शासकीय योजना म्हणजे कोणती शासकीय योजना? शासकीय योजना कोणत्याही समजा जिल्हा परिषद असो, पंचायत समितीच्या असो किंवा कृषी विभागाच्या असो, मोफत बी बियाणे असो, मोफत आणखी भरपूर योजना असतात, शासकीय योजना भरपूर असतात. त्या योजनेचा पाच वर्ष तुम्हाला लाभ भेटणार नाही. त्यामुळे त्या पीक विम्याच्या जर तुमचं ऊस क्षेत्र असेल आणि तुम्ही जर दुसरा पीक विमा भरत असाल किंवा चुकीचा पीक विमा भरत असाल तर भरू नका. जे तुमच्या शेतात आहे त्याच ज्या वाहनाचे तुम्ही पेरणी केलेली आहे तेवढाच पीक विमा भरा, अतिरिक्त भरू नका. ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे. कारण सध्या शेतकऱ्यांना सर्वात महत्त्वाचा आणि आपुलकीचा प्रश्न वाटतोय तो कर्जमाफीचा, आणि तो खूप मोठा आहे. एक लाख, दोन लाख, तीन लाख असे खूप मोठे आकडे आहेत. त्यामुळे हे दहा पाच हजारासाठी हे मोठं नुकसान करून घेऊ नका आणि चुकीची माहिती भरू नका. कारण तुमचं आधार कार्ड जर ब्लॉक झालं तर हे खूप मोठं नुकसान होणार आहे. त्यामुळे तुमच्या जे शेतात आहे त्याच पिकाचा फक्त पीक विमा मारा आणि नुकसान टाळा. धन्यवाद.